मोदी की मन की बात है. आता मोदी मोदी है तो मुमकिन है. त्यामुळे लोकशाहीच्या या पद्धतीनं 2 नाही तर 3 टप्प्यामध्ये आपल्या देशात आतापर्यंत लोकसभेच्या निवडणुका व्हायच्या. पण आता ज्या पद्धतीनं महाराष्ट्रासारख्या या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था चांगला असं आम्हाला वाटत नाही की काय की कारण की राज्यातही सत्ता त्यांची आहे, केंद्रातही सत्ता त्यांची आहे. मग हे सगळं असताना महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यात निवडणुका घेण्याचं कारण का होतं? म्हणजे गुजरातमध्ये तुम्ही एका टप्प्यात घेऊ शकता, राजस्थानमध्ये एका टप्प्यात घेऊ शकता, अनेक राज्यात एका टप्प्यात घेतात, महाराष्ट्रामध्ये काय फरक आहे? ते म्हणतात आम्ही आतंकवाद संपवला, नक्षलवाद संपवला, तर मग भीती कोणाची आहे? काय एका टप्प्यात निवडणुका नाही घेतल्या? तर मोदी आहे तो मुमकिन आहे असं जे आहे मन, त्या मनीला साक्ष केलेलं आहे. पण आता लोकांनी मानस केलेला आहे, लोकांनी निवडणुका हातात घेतलेल्या आहेत आणि मोदीला आता सध्या मुद्दे जनतेच्या हिताचे आहेत, शेतकऱ्यांच्या हिताचे आहेत. आमचा मॅनिफेस्टो, आमची जी गॅरंटी आहे ती शेतकऱ्यांच्या, गरिबांसाठी आणि शेतमजुरांसाठी आणि तरुणांसाठी, महिलांसाठी आहे. त्यामुळे काँग्रेस पक्ष जनतेचे प्रश्न घेऊन लढणारा पक्ष आहे. आजही तीच भूमिका जनतेमध्ये आम्ही प्रचाराच्या माध्यमातून महाविकास आघाडी संपूर्ण जागा जिंकेल आणि भाजप महायुती हे आता शून्याच्या ह्याच्यात. आता भाजप त्यावेळेस कुठं राहणार आहे? महाराष्ट्रातून तर भाजप संपणार आहे हे फडणवीसालाही सांगा. तानाशाह सरकार नरेंद्र मोदीचं आहे हे लपलेलं नाही आणि अत्याचार आणि तानाशाह माध्यमातूनच ते देशावर कब्जा बनवण्याचं त्यांचा मानस राहिलेला आहे. रशियामध्ये सुद्धा तीच परिस्थिती होती, चीनमध्ये तीच परिस्थिती आहे. रशियाचं राजकारण भारतात आणण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदी करतात आहेत हे आता स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे लोकांनी आता उत्तर केजरीवालच्या विषयात असो की झारखंडचे आमचे आदिवासी मुख्यमंत्री असो, या सगळ्या प्रश्नावर जनतेने उत्तर देण्याचं ठरवलेलं आहे. आणि 4 जूनला नरेंद्र मोदीचं सरकार पडणार म्हणजे बघा, त्यांनी तानाशाह व्यवस्थेबरोबर ते आहेत, ते तानाशाह केलेच असेल आणि म्हणून हे तक्रारी त्यांच्यामुळे झालेल्या आहेत. त्यांच्या एका माजी मंत्र्यांनी, इंदापूरच्या आमदार आता आहेत, त्यांनी ज्या पद्धतीनं वर्तव केला तो व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झालेला आहे. तर कशा तानाशाह पद्धतीने ते बोलत होते, तर नरेंद्र मोदीचा असर थोडाफार त्यांच्यामध्ये आलेला आहे. त्याचंच आपल्याला काल जे चित्र आहे ते दिसलेलं आहे. Thank you.